डोक्यावर पगडी, हातात चिपळ्या, गळ्यात वीणा, खांद्यावर भागवत धर्माची पताका असं वर्णन ऐकलं तर तुमच्या डोळ्यासमोर कोण येतं? संत परंपरेचा तेजस्वी शिरोमणी, अखिल भारतीय भक्ती चळवळीचे प्रणेते, आद्यकवी, सामाजिक समतेचे प्रेरणास्थान, आत्मचरित्रकार, आद्यचरित्रकार संत नामदेव महाराज. यंदा संत नामदेव महाराजांचा सहाशे पंच्याहत्तरावा म्हणजेच षष्ठ शतकोत्तर अमृत महोत्सवी संजीवन समाधी सोहळा वर्ष आहे. त्यानिमित्ताने हा व्हिडिओ प्रपंच. नमस्कार, मी रजनी आणि तुम्ही आहात रजनीच्या रंगमंचावर. दोन हजार पंचवीस हे वर्ष खरं तर अनेक अंगाने खास आहे. यंदा ज्ञानोबांचं सातशे पन्नासावा म्हणजेच सप्तशतकोत्तर सुवर्ण महोत्सवी जयंती वर्ष आहे. तुकोबांचं तीनशे पंच्याहत्तरावा म्हणजेच त्रिशतकोत्तर अमृत महोत्सवी वैकुंठ गमन वर्ष आहे आणि संत नामदेवांचा सहाशे पंच्याहत्तरावा म्हणजेच षष्ठ शतकोत्तर अमृत महोत्सवी संजीवन समाधी वर्ष आहे. संत ज्ञानेश्वर संत ज्ञानेश्वरांनी, संत नामदेवांनी संजीवन समाधी घेतली असं आपण नेहमी ऐकतो. पण संजीवन समाधी आणि जिवंत समाधीमध्ये नेमका फरक काय? जिवंत समाधीमध्ये कालांतराने शरीर मृतावस्थेमध्ये जाते व शरीराचे अवशेष मागे उरतात. कालांतराने खननानंतर ते सापडू शकतात. पण संजीवन समाधीमध्ये साधक त्याच्या स्वइच्छेने ध्यानाच्या अतिउच्च अवस्थेला जाऊन त्याचे ध्यान सिद्ध करतात व हे शरीर, प्राण व चित्ताचे पंचमहाभूतात विलिनीकरण होते. संत नामदेव महाराज मूळचे नरसी बामणी या गावचे, जिल्हा हिंगोली. हे गाव आता नरसी नामदेव या नावाने ओळखले जाते. ते मूळचे हिंगोली मराठवाड्यातले, पण विठ्ठल भक्त असलेले त्यांचे वडील दामाशेट्टी रेळेकर उदरनिर्वाहासाठी म्हणून थेट पंढरपुरात पोचले व तेथेच स्थिरावले. त्यांची आई गोनाई, बहीण आऊबाई, बायको राजाई, मुलगी लिंबाई आणि नारायण, गोविंद, महादेव, विठ्ठल ही चार मुलं असा उल्लेख स्वतः त्यांच्या अभंगातच आहे. व्यवसायाने शिंपी असणारे महाराज कामापेक्षा, व्यापारापेक्षा विठ्ठल भक्तीत जास्त रमत. त्यांचे संसाराकडे लक्ष नव्हतं. त्यांचे वडील त्यांना व्यापारासाठी पाठवत तेव्हा लोक या दगडात तुझा विठ्ठल आहे म्हणून दगडाच्या बदल्यात त्यांच्याकडून वस्तू खरेदी करत. वस्तू विकून घरी दगड घेऊन येणाऱ्या नामदेवांना घरी सगळेच वैतागले होते. तुकोबांच्या आवली तुकोबांच्या विठ्ठल वेडामुळे विठ्ठलाला काळ्या म्हणायच्या. अगदी त्याच हक्काने नामदेवांच्या बायको राजाईसुद्धा विठ्ठलाची तक्रार रखुमाईकडे करतात आणि म्हणतात, अहो रखुमा रखुमाई विठोबासी सांगा, भ्रतारासी माझ्या काग वेडे केले. इथे भ्रतार म्हणजे नवरा. त्या म्हणतात की माझ्या नवऱ्याला तुमच्या विठोबाने का वेडं केलंय? वस्त्र पास्त्र नाही खाया जेवयासे, आम्हाला लिहायला वस्त्र नाही आहेत, जेवायला अन्न नाही आहे. नाचे अहर्निशी निर्लज्जासे, पण माझा नवरा विठ्ठलाच्या कीर्तनात निर्लज्जासारखा नाचतोय. चौदा मनुष्य आहेत माझ्या घरी, हिंडती दारोदारी अन्नासी. बरा मार्ग तुम्ही उमजुनी सांगा, नामयाची राजा बरी नव्हे. म्हणजे तुमच्या नवऱ्याला तुम्ही चांगला मार्ग समजून सांगा, नाहीतर नामयाची बायको म्हणजे राजाई, नामयाची राजा बरी नव्हे. खऱ्या भक्तांचा हा असा हक्क असतो भगवंतावर.
संत नामदेवाबद्दल अनेक चमत्कार कथा सांगितल्या जातात. व्यापारात फसवून लोक त्यांना जे दगड द्यायचे ते नंतर प परीस झाले. त्यांचा जन्म शिंपल्यातून झाला. त्यांनी प्रत्यक्ष जेवायला पांडुरंगाला जेवायला घातलं. अस्पृश्यतेमुळे किंवा क्षीण जातीमुळे मंदिरात कीर्तन करायला दिलं नाही म्हणून मंदिर फिरल फिरवलं. त्यांनी मेलेल्या गाईला जिवंत केलं इत्यादी. हे किती खरं किती खोटं यामध्ये आपण पडायला नको. हा ज्याचा त्याच्या श्रद्धेचा व विश्वासाचा प्रश्न. पण म्हणून आपण त्यांचं लिखाण नाकारू शकत नाही. असं म्हणतात की when logic stops magic start. म्हणजे तुम्ही अतिविचार करणं सोडून द्याल तेव्हा चमत्कार घडतात. संत नामदेवांना भक्तिकाव्याचे अग्रणी उगाच म्हटले जात नाही. संत परंपरेतील अभंग लिहिणं हा प्रकार त्यांनीच तर सुरू केला. तुकाराम महाराजसुद्धा अभंग लिहिण्याची प्रेरणा मला नामदेवांकडून मिळाली असं म्हणतात. मराठी भाषेत त्यांचे अडीच हजारापेक्षा जास्त अभंग आत्ता उपलब्ध आहेत. फक्त मराठीच नव्हे तर हिंदी, पंजाबी, उर्दू, गुजराती भाषेत त्यांचे लिखाण उपलब्ध आहे. फक्त तेच नव्हे तर त्यांच्या घरातील प्रत्येक सदस्य, त्यांची दासी जनाबाई सहित सगळे लिखाण करत असत. यावरूनच ते किती अभ्यासू व बहुश्रुत होते याची प्रचिती येते. महाराष्ट्रातील ते एकमेव संत आहेत ज्यांचा वावर संपूर्ण भारतभर आहे. महाराष्ट्राबाहेरही आजही त्यांची कितीतरी मंदिरे आहेत. त्यांच्या पंजाबातील वास्तवादरम्यान तत्कालीन शिखांनी त्यांना नारायणाचा अवतार असे समजले होते. गुरु नानकजींवर संत नामदेवांचा प्रभाव होता. त्यामुळे शिखांचा पवित्र धर्मग्रंथ गुरु ग्रंथ साहिबमध्ये एकसष्ट अभंग नामदेवांचे आहेत. नामदेव महाराजांना गुरु कसे मिळाले याची एक मजेदार पण खूप काही शिकवून जाणारी एक गोष्ट आहे. त्या काळातले सगळे तत्कालीन संत एकदा एकत्र जमले होते. संत नामदेवांना देव माझ्या ताटात जेवतो, माझ्या कीर्तनात नाचतो याचा नाचतो याचा थोडा गर्व होता असं म्हणतात. मुक्ताई तेव्हा गोरा कुंभाराला म्हणाल्या की हे मडके थोडे कच्चे वाटते. म्हणजे संत नामदेव त्यांना थोडा गर्व आहे म्हणून ते थोडे कच्चे वाटतात आणि यांनी अजूनही कोणाला गुरु केलेले नाही, तेव्हा हे अजून थोडे कच्चे आहेत. तेव्हा नामदेव तक्रार घेऊन विठ्ठलाकडे गेले आणि देवाला म्हणाले, देवा माझ्याकडे तर तू स्वतः देव आहेस, जो माझ्या ताटात जेवतो, माझ्या कीर्तनात नाचतो, मग मला गुरुची काय गरज? तेव्हा देव म्हणतात, नामा, देव प्राप्त करणं ही मोठी गोष्ट आहेच. तू भक्ती मार्गाने देव प्राप्तही केलास, पण ही सगळी लीला आहे. मी तुझा देव आहे पण म्हणून मी तुझा गुरु होऊ शकणार नाही. तेव्हा या मायाच्या भवबंधनातून तुला तरून जायचं असेल तर तुला गुरु करावाच लागेल. तेव्हा नामदेव म्हणतात, देवा आता तुम्हीच सांगा मी कोणाला शरण जाऊ, कोणाला गुरु मानू? तेव्हा देवाने त्यांना विसोबा खेचरांना शरण जायला सांगितलं. विसोबा खेचर विसोबा खेचर हे मूळचे औंढा नागनाथचे, पण देवाने जेव्हा नामदेवाला त्यांच्याकडे पाठवलं तेव्हा ते सोलापूर जिल्ह्यातील बार्शी येथे एका शिवमंदिरात झोपले होते अशी कथा आहे. मला नक्की कोणाकडे पाठवले आहे म्हणून नामदेव घाईने मंदिराकडे गेले तर विसोबांचे पाय पिंडीवर. त्यानंतर काय झालं ही गोष्ट तर आपल्या सर्वांना ठाऊकच आहे.
गुरु जसं आपल्या शिष्याच्या मनातील ओळखतात तसंच त्या दिवशी विसोबांना सुद्धा हे माहीतच होतं की मला स्वतः देव भेटतो याचा गर्व नाम्याला आहे, म्हणूनच देवाने याला माझ्याकडे पाठवले. तेव्हा विसोबा त्यांना म्हणाले, जरी म्हणसी देव देखिला तरी हा बोल भला नव्हे नाम्या, जोवरी मी माझे न तुटे तव आत्माराम कैसे नि भेटे. नाम्या, जरी तू देव पाहिला असशील तरी याचा गर्व करणं बरं नव्हं. देव सगळ्या चराचरात आहे आणि देव नाही अशी जागाच नाही, ही शिकवण त्या प्रसंगातून नामदेव महाराजांना मिळाली. नामदेवांची ही शिकवण आपल्यालाही अंतर्मुख होऊन विचार करायला भाग पडते की नाही? बार्शीमध्ये विसोबा खेचराने नामदेवांना दिलेला हा संदेश किंवा शिष्य म्हणून नामदेवांना स्वीकारलं तो दिवस द्वादशीचा होता. म्हणून नामदेव महाराजांनी महाराजांनी असं लिहून ठेवलंय की द्वादशीचे गावी जाहला उपदेश. द्वादशीचे गाव म्हणजे बार्शी. देवाविन ओस स्थळ नाही, तो देव नामया हृदयी पाव दाविला, खेचराने केला उपकारुहा. म्हणूनच आजही आषाढी एकादशीला पंढरपुरात विठ्ठलाच्या दर्शनानंतर द्वादशीला बार्शीत जाऊन भगवंताचं दर्शन घ्यायचं असा नियम आजही काही वारकरी पाळतात. विसोबा खेचरांची समाधीही बार्शीत आहे. नामदेवांचा जन्म मराठवाड्यातला, पंढरपूर, बार्शी, संपूर्ण महाराष्ट्राचं भ्रमण, ते उत्तर व दक्षिण भ्रमण करून महाराजांनी तीर्थयात्रा केली. भागवत धर्म सगळीकडे रुजवला. म्हणून आजही दक्षिणेतील काही लोक नामदेव हे आडनाव लावतात. आम्ही नामदेव नामदेवी आहोत म्हणजे नामदेव या जातीचे आहोत असे सांगतात. उत्तरेमध्ये ही संत परंपरा अशी काही रीत नव्हती, ती नामदेवाने तेथे रुजवली. म्हणून तर नामदेवानंतर उत्तरेमध्ये संत तुलसीदास, संत सूरदास, संत नरसिंह मेहता असे संत झाले. रिसर्च असं सांगतो की नामदेवांनी वयाच्या साठाव्या वर्षी उत्तरेकडे प्रवास केला. पंजाबात फिरून गुमान या गावी ते स्थिरावले व पुढील वीस वर्षे तिथेच वास्तव्य केलं. त्यांना ऐंशी वर्षाचं निरोगी आयुष्य लाभलं. ऐंशीव्या वर्षी त्यांनी इथेच देह ठेवला, त्यामुळे त्यांची समाधी घुमान पंजाब येथेच आहे अशी पंजाबी लोकांची मान्यता आहे. पण आपल्या संपूर्ण कुटुंबानिशी पंढरपूरच्या पायरीवर नामदेवांनी संजीवन समाधी घेतली अशी आपली महाराष्ट्रातील लोकांची मान्यता. त्याच संजीवन समाधीला यंदाच्या आषाढ वद्य त्रयोदशी म्हणजेच दिनांक तेवीस जुलै दोन हजार पंचवीसला सहाशे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत. त्यानिमित्ताने त्यांचे लिखाण, त्यांची शिकवण आपल्या आयुष्याला सन्मार्गावर नेण्यासाठी सदैव मार्गदर्शक ठरेल यात शंका नाही. जय जय पांडुरंग हरी. धन्यवाद.